बाबासाहेबांनी आपल्याला तीन संघटना दिल्या, माहित आहे तुम्हाला? तीन संघटना. धम्म प्रचारासाठी भारतीय बौद्ध महासभा, समाजाच्या रक्षणासाठी समता सैनिक दल आणि राजकीय सत्ता काबीज करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष दिला की नाही? हे तीन दिले, तीन देणग्या दिल्यात बाबासाहेबांनी. भारतीय बौद्ध महासभेचं काय सुरू आहे माहीत नाही. समता सैनिक दल रिपब्लिकन पक्षासारखं गटागटामध्ये, ज्याचा गट त्याचे समता सैनिक दल, पण रिपब्लिकन पक्ष ठीक आहे, तुकड्या तुकड्यामध्ये असेल, पण बाबासाहेबांचा रिपब्लिकन विचार जिवंत ठेवण्याचं काम आपण करतो आहोत. ज्यांना असं वाटतं की बाबासाहेबांचा राजकीय विचार रिपब्लिकन पक्ष संपला पाहिजे, ते वेगवेगळी नावं घेतात, सोंग घेतात आणि इकडे तिकडे बाबासाहेबांच्या समाजाला भटकवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही लक्षात घ्या, काय पाहिजे तुम्हाला? बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष पाहिजे की बाकीचा आलतू फालतू पाहिजे तुम्हाला? याचा विचार करा. आणि हॅलो, जाता जाता एवढंच, बाबासाहेबा तुझ्या रिपब्लिकन पक्षरूपी राजकीय विचारांशी आम्ही प्रामाणिकपणे काम करू. सत्ता मिळो की न मिळो, पद मिळत की न मिळो, पण तुझा समतेचा, बंधुत्व, न्यायाचा रिपब्लिकन विचार आम्ही सदैव जिवंत ठेवल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प, हा निर्धार आजच्या प्रसंगी करावा.